तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
सामाजिक सेवेत उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल बुलढाणा जिल्ह्यातील जामोदच्या वनवासी सेवा समितीला सामाजिक सेवा शिल्पी पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले आहे. धरमपेठ शिक्षण संस्था नागपूरतर्फे दिला जाणारा हा पुरस्कार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वरिष्ठ मार्गदर्शक भैयाजी जोशी यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. वनवासी समाजात निरंतर आणि निस्वार्थ भावनेने सेवा करणाऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान हा संपूर्ण जामोद परिसरासाठी गौरवपूर्ण क्षण असल्याच्या भावना या प्रसंगी आयोजित कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केल्या. सामाजिक सेवा म्हणजे निरपेक्षतेने केलेली मानवसेवा हे वनवासी सेवा समितीने सातत्याने आपल्या कार्यातून सिद्ध केल्याचे यावरून दिसून येते. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष गणेश नथानी, उपाध्यक्ष राजेंद्र गांधी, सचिव सुरेंद्र बोदडे, संचालक मिलिंद जोशी, सचिन देशमुख, अतुल बनारसे, विनोद राजदेव तसेच आयोजक समितीचे डॉक्टर कुमार मुकुंद शास्त्री, ॲडव्होकेट उल्हास औरंगाबादकर, सुरेश देव, दीपक दुधाने यांच्यासह इतर मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाढेसह आकाश उमाळे.